सध्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं बट्ट्याबोळ सुरू आहे. खरं म्हणजे या मंडळाच्या कारभाराकडे मागील तीन वर्षापासून महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांचे, सत्ताधाऱ्यांचे आणि लोकप्रतिनिधींचे लक्ष गेलेले नाही याचं वाईट वाटतं. मागील तीन वर्षामध्ये वस्तू वाटप करून आठ हजार कोटी रुपये या महाराष्ट्र शासनाने चारच कंत्राटदारांना दिलेले आहेत. भारत सरकारने दोन हजार सतरा सालीच यांना आदेश दिलेला आहे की वस्तुरूपाने कामगारांना देऊ नयेत, सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत. तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये पेट्या वाटप करण्यात आल्या, ज्या बाजारभावाने आज पाच हजार रुपयाला मिळतात ते सतरा हजार रुपये एका पेटीचे कंत्राटदाराला दिलेले आहेत. आणि एक भांड्याचा सेट जो आहे तो बाजारामध्ये तीन हजार रुपयाला मिळतो, त्याची किंमत नऊ हजार रुपये लावलेली आहे, दिलेली आहे. आणि अशा बारा बारा लाख पेट्या आणि बारा लाख भांड्याच्या वस्तू वाटलेल्या आहेत. सध्या गंमत आहे की अजूनही हजारो कामगारांना याचं वाटप करायचं आहे, परंतु असं समजतंय की मंत्रालयामध्ये कंत्राटदार आणि मंत्री यांचं काही एकमत झालेलं दिसत नाही आणि गेल्या दोन महिन्यापासून हे भांड्याचं वाटप थांबलेलं आहे. कामगार वाट बघतायत परंतु त्याचं वाटप झालेलं नाही. आम्ही संघटनेच्या वतीने मागणी केलेली आहे की तुमच्या या करारानुसार जेवढ्या जमेल तेवढ्या लवकर आपण हे सगळं बंद करावं. आम्ही भारत सरकारकडे तक्रार केलेली आहे. त्यांनी केलेल्या आदेशाप्रमाणे या महाराष्ट्रातले हे सगळे वस्तू वाटपाचे घोळ जे आहेत आणि त्याच्यामधला जो गैरव्यवहार आहे तो ताबडतोब थांबला पाहिजे आणि प्रत्यक्षामध्ये कामगारांना रोख रक्कम मिळाली पाहिजे. आणि या सर्व कंत्राटदारांच्या चार कंत्राटदारांच्या भल्या करण्याच्या नादापायी बांधकाम कामगारांचं मंडळ जे आहे ते भरकटलेलं आहे आणि त्यांनी मेलेल्या कामगारांना अंत्यविधीची रक्कमसुद्धा दोन दोन वर्षे दिलेली नाही. तेराव्या दिवशी ती रक्कम देण्याच्या ऐवजी तेरा महिने झाले तरी मिळत नाही. कामगारांना जे विधवा महिला आहेत, ज्यांचा मृत्यू झालेला आहे, त्यांच्यावर आघात झालेला आहे, त्यांना महिन्याला दोन हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते, ती सुद्धा तीन तीन वर्षे चार चार वर्षे दिली जात नाही. असे हजारो विधवा महिला आहेत. ही स्थिती आहे. बा प्रसूतीसाठी पंधरा हजार रुपये देण्याची तरतूद आहे, परंतु प्रसूती होऊन मुलं शाळेला जायला लागले तरी प्रसूतीची रक्कम मिळत नाही. बांधकाम कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी एकावन्न हजार रुपये देण्याची तरतूद आहे, परंतु दुर्दैवानं आज त्या मुलीचं लग्न होतं, तिला मुलं होतात तरी सुद्धा ते एकावन्न हजार रुपये तिला मिळत नाहीत, अशी स्थिती आहे. वर्षानुवर्षे दोन दोन वर्षे तीन तीन वर्षे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही. घरांची योजना तर त्यांनी राबवलेलीच नाही. आणि अशा प्रकारे सर्व कामगारांच्या योजना ज्या आहेत त्या सगळ्या का कामगारांच्या योजना या राबवायच्याच नाहीत अशी भूमिका घेऊन फक्त कंत्राटदारांचं भलं करून मागील तीन वर्षामध्ये त्यांना आठ हजार कोटी रुपये दिलेले आहेत. असा सगळा हिशोब आहे, त्यांनी ठराव केलेले आहेत. मध्यान्ह भोजन योजना तर गंमतच आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकालाही मध्यान्ह भोजन दिलं नाही, परंतु त्या कंत्राटदाराला दोन हजार चोपन्न कोटी रुपये दिलेले आहेत असा त्यांच्या ठरावामध्ये उल्लेख आहे.
आणि दुसऱ्या बाजूला सर्व या पंचवीस योजना ज्या आहेत त्या सगळ्या पंचवीस योजनेवर फक्त सहाशे चोपन्न कोटी रुपये खर्च केलेले आहेत आणि त्या व्यवस्थापनावर तीनशे अडतीस कोटी रुपये खर्च केले आहेत. पाच हजार कोटीचा मामला आहे, पाच टक्केपेक्षा जास्त रक्कम खर्च केलेली आहे. हे सगळं असताना आज महाराष्ट्रामध्ये तीस लाख नोंदीत कामगार आहेत आणि सव्वीस लाख बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत. आणि आम्ही गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष करीत आहोत की प्रलंबित अर्ज ठेवू नका. दोन हजार नऊ साली महाराष्ट्र शासनाने आदेश काढलेला आहे की एका महिन्यामध्ये बांधकाम कामगारांचे अर्ज मंजूर केले जातील, पण वर्षानुवर्षे अर्ज हे निकाली काढत नाहीत. यांना स्वतःच्या आदेशाची पर्वा नाही. महाराष्ट्र शासनाचे आदेश हे पायदळी तुडवतात आणि मन मानेल त्या पद्धतीने कारभार या मंडळामध्ये सध्या सुरू आहे. आणि अशा वेळेसच आम्ही जी निवेदनं दिलेली आहेत, आम्ही दिल्लीला श्रम मंत्रालयाकडे तक्रार केली, आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे तक्रार केली आणि त्यांना सांगितले हे प्रलंबित अर्ज आहेत ते मंजूर करा आणि वस्तुरूपाने चाललेले उद्योग बंद करा. या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी जी सातत्याने भूमिका मांडलेली आहे, ते म्हणतात सगळ्या जगभर की हा राष्ट्रीय सेवा हमी कायदा महाराष्ट्राचा जो आहे तो नाविन्यपूर्ण आहे, लोकांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. मग या कायद्याखाली आता त्यांनी एकवीस बांधकाम कामगारांच्या योजना आणलेली आहे. त्याचा अर्थ असा आहे की या अर्ज मंजूर होण्याविषयीमध्ये एक महिन्यापेक्षा जास्त वेळ लागला तर त्या अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना शिक्षा होऊ शकते. आणि त्यामुळे या निर्णयाचे आम्ही स्वागत करीत आहोत की निदान आता तरी या नीट पद्धतीने कारभाराला सुरुवात होईल आणि त्याच्यामुळे हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. दुसऱ्या बाजूला आज आपण बघतोय की या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये सगळ्या लोकशाहीची प्रक्रिया पायदळी तुडवली जाते. या मंडळामध्ये कायदा असा आहे, केंद्र सरकारचा कायदा असा आहे की राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मार्फत त्यांनी असा निर्णय करायला पाहिजे की या कल्याणकारी मंडळामध्ये तीन कामगारांचे प्रतिनिधी असतील, संघटनांचे प्रतिनिधी, नुसता कामगारांचे नाही, तीन बिल्डरचे प्रतिनिधी असतील असोसिएशनचे आणि तीन शासनाचे असतील. तर आता फक्त हे शासनाचेच तीन अधिकारी आहेत, तेच सगळा निर्णय करतात आणि त्यांनी गेल्या तीन वर्षापासून कामगार प्रतिनिधी नेमलेले नाहीत, बिल्डर प्रतिनिधी नेमलेले नाहीत, असा सुद्धा एक कारभार सुरू आहे. म्हणजे जनतेला समजूच नाही, त्यांचे प्रतिनिधीच घ्यायचं नाही असं याच्यामध्ये ठरवण्यात आलेलं आहे. तर या सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये आम्ही चोवीस फेब्रुवारी रोजी सांगलीमध्ये राज्यव्यापी कामगारांची, कार्यकर्त्यांची कार्यशाळा महत्त्वपूर्ण आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेमध्ये या, या सर्व प्रश्नांच्या बद्दल अगदी खोलवर चर्चा होणार आहे. आज बांधकाम कामगारांना सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की स्वेच्छा प्रमाणपत्र नव्वद दिवसाचे घ्यावेत. स्वतः कामगार सांगतोय ना मी नव्वद दिवस काम केले, त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला लाभ दिले पाहिजे. परंतु हे तत्व महाराष्ट्राने मांडलं नाही. आज भारतामध्ये गुजरात आणि दिल्लीमध्ये स्वयं घोषणापत्र बांधकाम कामगारांचं स्वीकारून त्यांना सगळे लाभ दिले जातात आणि या ठिकाणी मात्र जंगजंग पछाडून अनेक पद्धतीने आज कामगारांना त्रास दिला जातो आणि त्यांना प्रमाणपत्र कसं मिळणार नाही हे बघितलं जातं. अनेक उघड उघड ग्रामसेवक सांगतात की त्यांना द्यायचं बंधनकारक आहे, त्यांचं कर्तव्य आहे की नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र बांधकाम कामगारांना द्यायचं, ते दिलं जात नाही. अशा पद्धतीचे सर्व जे प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांच्या बद्दल चोवीस तारखेला सांगलीमध्ये मराठा समाज सांस्कृतिक सभागृहामध्ये आम्ही सिव्हिल हॉस्पिटलच्या पाठीमागे हे स्थळ आहे, महत्त्वपूर्ण कार्यशाळा आयोजित केलेली आहे. त्याला ज्यांना अजूनही यायची इच्छा असेल, कार्यकर्ते असतील, बांधकाम कामगार असतील, जरूर यावेत. सर्वांच्यासाठी प्रवेश हा मुक्त आहे आणि ही प्र ही जी काही <clears throat> कार्यशाळा आहे ती झाल्यानंतर आम्ही पुढील वाटचाल करणार आहोत. या कार्यशाळेचं उद्घाटन एक कर्नाटकातील मार्क्सवादी आणि पुरोगामी विचारवंत दिलीप कामत यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे आणि दिवसभर याच्याबद्दलची चर्चा चांगला चालणार आहे. त्या ठिकाणी जेवण, चहा, नाश्ताची व्यवस्था केलेली आहे. तर आपण सगळ्यांनी मिळून हे ही कार्यशाळा यशस्वी करावी असे मी आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी. हे यूट्यूब चॅनल आपण मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा, एवढी विनंती आहे. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. धन्यवाद.